हा उरका चुटू टुट काम उरका. हा लय मजा हाणायला लागला.
काय मजा केली
सासूबाई गेल्यात गावाला म्हणून.
काय मजा हाणली कुणी?
हा
मा- कोण मजा हाणायलय? हा मजा कोण हाणायले? काल आम्हाला साड्या घालून बसविलं दहा वाजता काम उरकून.
कवरची कवर साड्या घातला आता झोपताना बदलत काय घातलं.
आ
हा बसेल म्हणजे हा
मग कुणी करायचं काम? आम्ही का? मजा तुम्ही माराय.
कसा मागून रप्पा टाकी इकडून.
हा
थांबा, आईला व्हिडिओ कॉल करून दाखवतो.
दावा की झालं का? आई आ, ही आई असल्या म्हणजेच करणार आहोत आणि आई नसल्यावर काय करणार आहोत का? आम्हाला आमच्या जीवाला आर नाही का घरातल्या कामाची? ही काय काय आई गेल्या म्हणजे काय काम असं काय सोबत घेऊन गेल्यात होय घरातलं सगळं?
उलट जास्त वाढलंय काय की असं वाटायला लागलंय मला तर.
पण तिथं इथं बसून लक्ष असतंय ना कामावर, को कामाचं काय चालू आहे काय नाही.
जिम्मेदारी सगळं
आता इथं लक्ष ठेवाय कोण नाही ना. आता इथं माझ्या हातात दिलं नाही काटिंग लक्ष ठेवाय बाज.
ते आता उरपाटा गेम व्हायचा, ते काठी माझ्या हातात यायची, पुन्हा लक्ष मिटवणार. <laughs>
पुन्हा कसं जाणार पळतो कुई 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 करीत करीत पुन्हा.
कशामुळं? गुन्हा असल्यावर पळताल, गुन्हा नसल्यावर काम पळायचा संबंधच काय आहे गुन्हा नसल्यावर? आ
यांना बी काय झालं की फोन उचलायला.
काम धंदा झोपी की त्यांना.
तुम्हाला पोरग आमच्या माग सगळे काम लावलेत, पोरग सांभाळायचं लावलंय, घरातलं काम लावलंय.
ए हात लावू नका त्याला.
हा
काठी बघायला लागला, कसं बघताय काठी?
त्या पोरांना तंग करून सोडलंय मला दोन दिवसामध्ये. घराच्या बाहेर राहा म्हणतो, घरात राहू नको.
लय सांगा
हळूहळूच नाही पण भलता नखरा करायले.
जाऊस तर बघायला आता घरात पोहोचूस तर.
आई झोपेत हायता, आम्ही आताच व्हिडिओ कॉल करून बोलला.
यांना तुला आहे मस्त
मग
किती छान आहे.
गादीन फिदीन.
मजा करायला काय? आई मजा करायला. आईला कोणी दुखवायचं नाही शब्द
कुठं गेलेत काय सर का सांगितलंय का तुम्हाला?
सांगितलंय.
काय सांगितलं?
गावाला चालला मग.
गावाला
आता गावाचं नावच माहिती नाही आम्हाला.
फिरायला गेल्यात फिरायला.
आम्हाला कशाला सांगताल हडू डिटेल खबर फिरायला जायचंय म्हणल्यावर. तुम्ही काय काम करायला? हा पोरगा बी सांभाळीना झाला, काहीच कोणताच करीना झाला. नानानं तर काय पहिल्या दिवशी काय म्हणले म्हणले हा हा म्हणले एक जणीनं काम करायचं म्हणले आणि एक जणीनं पोरला खाली अजिबात टेकायचं नाही म्हणले.
आणि बसायचं.
मला म्हणले ती पोराची जिम्मेदारी तुझ्यावर आहे म्हणले, त्याची माय काम करीन, तू फक्त म्हणले त्या पोरला बघायचं. आता ती पोरग बी काय माणसं गेल्यावर त्याला बी सांगून गेल्यावर काम झालंय तिच्या माग लाग म्हणून.
सांगून गेल्या आणि काम झालंय.
ते बी पकड सोडीना झालं. रात्रीच्या अकराला बी म्हणताय चल बाहेर चल बाहेर.
चल बाहेर बाई, मी तर कमालच केली रात्री त्याची कवा उठलाय आणि चला म्हणतोय.
मग पाय दुखायले तर सारखं म्हणायला चल बाहेर.
येतय रांगत रांगत आणि साडी धरतय ओढतय आणि उभा राहतय साडीला धरून. आता आणलाय सकाळी उठल्या उठल्या बाहेर. एवढा तर लागलाय ते बी नखरे करायला.
काय तोंडे एका बुक्कीच नाकात फोडून मग
बया त्याला फिरायचं नसल मग.
दुसरी लागून पण देणार नाही.
तुमच्याकडचं जरा राहिला चटीच करून बसला माय सो सोंग नाही सोंग सान्यानं आंबट कान्या.
केस काढले जायना झालंय. नाही कसला झोपायचं.
केस काढले तर पोरग अजिबात येईना झालंय, चरचरा भेटले या.
आली
अगं तरी पण लावलेलं केलं कट पण तुला आली का थोडी तरी अक्कल?
मला काम ना अकल आहे तुम्ही टकल्या केलं म्हणजे मला काय अकल आहे ती सगळं. तुमच्या डोक्यावरचे केस काढून टाकले तुम्ही का माझ्या थोडी काढले?
तुझ्याकडे
येतात बस रे.
चौका निघालं बघा चौका.
निघालं.
मोबाईल. हॅलो म्हण, हॅलो म्हण, हॅलो कोण बोलताय?
आता डबे करून द्यायचे ह्या. काय ह्यांना म्हणावं, हा कुमार नाही तर राजकुमारी आहेत घरामध्ये चार चार ज्या राजकुमारी आहेत बिगर कामाचे, त्याला डबे करून द्यायचे.
कुमार देव कुमार देव आहे ती. राजकुमारी आहोत आम्ही राजकुमारी असं म्हणतो काय काय
हा. म्हणून उरकायला नाना म्हणले सहा वाजता आले तिकडून शेडकून, मला म्हणले पाणी ठेवू का तिकडं?
बाथरूमात आलं तर पळत.
हो हो म्हणलं ठेवा की नाना. आणि हाव का नाना तर जाऊन झोपले तर पाणी बी ठेवलं नाही काहीच नाही.
काहीच नसतंय तुला असं लागलं की नाव तर करते आधी.
आणि पोरग बी ठेव त्या दिवशी जी आई जी गेल्या तर ती पोरग बी जी घातलंय माझ्या गळ्यात आणि जी नाना जी फरार व्हायले ती डायरेक्ट संध्याकाळच्या दहाच सातलाच यायले तर घरी. काल म्हणलं आईलाच सांगते म्हणलं थांबा आता तुमचं नाव म्हणलं नाना घरी थांबत नव्हते म्हणून. तेव्हा कुठंतरी काल जरा दुपारी टाळम टिळम केलंय नानानं घरी त्या पोरला घेऊन. तुम्हाला नाही का काही काम?
आज रानात जायचे, आज बघायचे हाल आपल्या मुगाला फुलं लागायला लागलेत म्हणून एकदा आता फुलाची फवारणी करावं लागेल.
पानं किडायला लागले तर
पानाला त्या दिवशी केलेली फवारणी त्या बसलीच नाही त्याला,
नाही पानं खूप कमी त्याच्यावर.
त्याच्यामुळे होईल तसं.
कसला पाऊस बी पडला होता. मुद्दाम केल्याने केलं पावसाळ्याने.
आज बी उरकाय लावायचे पटापट काम आणि बसवायचं.
हे असं का आता मग म्हणायचं आता. हां नमस्कार मित्रांनो, तर आमची लाडकी जानू आणि आमची लाडकींची लाडकी सुनबाई आता शॉर्ट फिल्मला का नाही शूटिंग करायला गेलेली आहे. असं बोला बरं शुद्ध भाषेमध्ये कोण कसं.
ते तुम्हीच वापरा की.
तर बघा मित्रांनो, तुमची लाडकी सासूबाई आणि लाडकी सुनबाई गेल्या आता शॉर्ट फिल्मला शूटिंगला सोलापूरला. त्याच्यामुळं घरी नाही तर आई, जानू, नकुशा, पुन्हा संघा सर, बारकेश मालक हे चौघजण गेले शॉर्ट फिल्मच्या कामाला सोलापूरला. तर आम्ही चार माणसं गेलेत, आम्ही नऊ माणसं आहोत.
तरी बी नऊ माणसं होत.
जास्त जास्त काय जास्त काय कमी झाले नाहीत, फक्त नऊ आहोत, चार पाच नाहूत.
बारा तेरा. चार पाच नऊ माणसं बरोबर नऊ माणसं.
हा नऊ आहोत, नऊ नऊ आणि चार किती बघा. तर आता आम्हाला शाळेत लेकरांना डबे करून द्यायचे हे आहे, तर आम्हाला सकाळून बी जरा धावपळच असती या, वेळभर पोराची धावपळ असती.
तुमच्या
माणसं गेलेत म्हणून असं नाही की काम कमी झालंय म्हणून, उलट जास्त वाढलंय.
उलट जास्त वाढले, जास्त जिम्मेदारी वाढली आता.
कारण का पोराला जानू घेत होती सारखी शाळेतून ही आल्यावर, शाळेत गेल्यावर आई सारखं बघत होत्या, त्याच्यामुळे जास्त अजून काम वाढलंय आणि जास्त पोराच्या आरे राहावं लागायला. पोरगा इतकं इपी तर हाय, काय सोयच नाही, त्याला उजळलं की झालं, नुसता वाडा तुडीचा नाद लागला.
काय चाललंय शेजार धर्म?
हम्म.
आ आ
अहो एका लेकराला गायला आला ना होतो, बाहेरच चल म्हणताय, बाहेरच पाऊस कळ नाही त्याला, रात्र झालेली कळना, बाहेर चल, नुसतं बाहेर चल, बाहेर बस, रस्त्याला बसा.
आव
दुसरं आपला कृष्णावानी कृष्णा कसा करीत होता,
आ तुम्ही लय रंगात चाल की तुमचा कृष्णा बाहेर आणलं की अगं मायो अगं मायो करायचं. आमचं बघा पोरगं कुठं बी टाकून देतो आम्ही. माणूस आवडीने घ्यायला गेलं तर घेऊ देत नसायचं, माय माझं पिलू माय माझं पिलू.
बाहेर तर उलसा बी निघत नाही. हा हा अहो लय लागलं सळायला, दुकानाला चल, आणि सारखं रडायलंय सारखं. रात्री तर बारा वाजता म्हणत होता बाहेर चला, उठला की बसला बाहेर डोळे टावकारून, कोण मला नेतय ती.
काय तोंड तर करतय माय.
आता ही दोन बगलकून दोन हिरो पडले तर आता एकाची झोप झाली नव्हती, मधल्या पलंगावर होते. आता ह्याला दूध बिस्किट खारी हाय का काय आणायचं लक्षण, गेले की त्या पोरापाशीच बसते. तर कोण्या दिवशी आणलाय काठीने रिकामं करते ती मी.
मी नाही बाबा माझं.
बाबा तू तर काय नाही नाही नाहीच म्हणतोच रे बाबा, तू तर काय लहान हायच म्हणून सगळा गोड बोलूनच काटा काढायला हायच.
काटा कसा गोड बोलून काढतो तर? हो
हसून जिरवायला तुमच्या दोघाला तर माहिती असतंय खरं असतंय का खोटं असतंय ती. बाप बी दिसुरी लेक बी दिसुरी, दोघं दोघाची सांगड लागली.
ती एक अंगातली कला आहे म्हणा.
दोघं हसून जिरवी, त्या दोघाला येत आहे ते ड्रामा कराय.
मला येते म्हणा, सगळ्यात भारी ड्रामा कराय. फोन करते म्हणा, मी करते म्हणा.
काय पोरग बी हाय.
मला तिथलं मदत जाऊ दे.
ना ना खुशाल पाणी ठेवलं नाही आंघोळीला. आता गार पाण्याने आंघोळ करायचं काम आहे का नाही मला?
आ, काय गजेंद्र अण्णा काय चाललंय? दादा अण्णा आलेच म्हणा मागून.
सारखं दादू अण्णा.
आला का हागून बुगून मुस बुर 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 बुर. अय गजू अण्णा, गजू अण्णा
जरा बोला की काय चाललं म्हणावं मामा, कुठे शिक्कळ निघायली. गजू अण्णा,
पा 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 पा.
गजू अण्णा एकदा धावून पडतेत, बोलत नाही तर नसते तर एकदाच फायरिंगला तयार असतात गजू अण्णा. हाय का नाही गजू अण्णा?
त्याचं नाव काय माहिती का मामी? त्याचं नाव गजुना टागोर.
हा. गजूनाथ टागूर बाबा, उगाच चांगल्या माणसाचे नाव तुम्ही घेऊन खराब करत जाऊ नका.
अरे अरे पुक केलं, असं पुक केलंय खालून.
त्याचा टाइम झालाय की मग आता.
अरे लुस लुस करून मोकळं होतं.
चमच्याने ठेवा ना ना चमचे हुडकी ते चहाच्या टायमिंगला चमचा तिथं पडलाय.
हो, त्यांना चमचे लागते.
आणि तू काय बिगर चमच्याचा खातोस का?
ती बोटाकून खातो बसून घेतो.
बघा की काय बोलत आहे तर मग इतका इतका जीव नाही.
हा चला.
मी सा आता त्यांना करते माणसं घरी नाही तर रिकामी
लावतो.
मस्त हाणते एकदा.
दुधाला दुधाला
उठा उठा उठा, तुम्ही बी लय बाजावर बसून तिथं डायरेक्शन देऊ नका आम्हाला. उठा.
हा माझ्या काट्यानं इकडे जाशी.
मामी मामी चला फवारायचं आहे.
हा बघा धावत माय लेकर येडे नाही तर मामीकडे द्यायला येडे आहेत का तुला माहिती नाही का?
पुन्हा रान पुरायचं नाही पळायला.
हो
रान काय मरणाचं गाव.
बघा हा.
आ, तुझ्या तुझ्या आयुष्यात ना पप्पा तुला धरू बी शकते.
गाडी काटानं.
थांबा आता गणू
गाडी गाडी घेते, गाडी घेते.
पळत होय दाद्या.
बसती.
गणू बोलायला शांत बसा आता, कुणी झोपवू नका आता.
थांबवा ना.
झोपेतून उठलाय गणू.
डंग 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 डंग
पोराकडे बघा.
डंग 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 डंग.
नाचा. दडनंग डंक दडनंग डंक दडनंग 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 दडनंग
तुझ्या मामी लय भारी.
डंग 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 दडनंग दडनंग डंक चिक दडनंग दडनंग डंक चिक दडनंग दडनंग डंक.
मामी ओय. अहो बघा की.
हा, उगाच नको माय.
नाचू अजून एकदा, अजून एकदा, अजून एकदा.
अरे सरे कचा की लांब जरा त्याच्यापासून.
बाब मामा, अजून एकदा, अजून एकदा, अजून एकदा.
हा. डंग डक डंग डक डक डंग चिक डंग डंग चिक चिक.
मामी आता बघा.
आता काय का? हा, बॅटरी बॅटरी थांबा, बॅटरी रिचार्ज झाली. हा, डंक चिक डंग डंक चिक डंग हा चार्ज डडनंग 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 डंक चिक डडनंग डंक चिक चिक डंक चिक डडनंग डंक चिक चिक डडनंग डंग डंग.
फक्त हातावरती करते.
नाचा नाचा.
वाडा कसा नाचत.
अरे नाना आली, नाना आली, नाना आली.